Namaste, welcome back to my channel Nita Mahi's Magical Life. कसे आहात सगळे? मस्त ना? सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते, कारण तुमचा किमती टाईम देऊन तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत आहात. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, आरोग्य लाभो अशी मी श्री स्वामी समर्थ यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे चार्ज केलेले पाणी पिण्याचे जबरदस्त फायदे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच यूट्यूबमध्ये माझी ही न्यू जर्नी आहे, त्यामुळे मला तुमच्या सर्वांच्या सपोर्टची खूप गरज आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माणसाचे शरीर हे पंचतत्वांनी बनलेले आहे, ज्यामध्ये सर्वात जास्त पाणी आहे. आपल्या शरीरामध्ये बहात्तर टक्के पाणी आहे. आपण जे निसर्गाला देतो त्याच्या कितीतरी पटीने मल्टिप्लाय करून निसर्ग आपल्याला रिटर्नमध्ये देत असते. जर समजा आपण फक्त चिडचिड, राग केला तर त्याच्या कितीतरी पटीने मल्टिप्लाय करून रोगराईच्या स्वरूपात निसर्ग आपल्याला रिटर्न करत असतो. जर समजा आपण सर्वांशी प्रेमाने वागलो तर एक चांगल्या आरोग्याच्या स्वरूपात निसर्ग आपल्याला रिटर्न करत असते. माणसाचा जो ओरिजिनल गुण आहे, जो ओरिजिनल संस्कार आहे, तो आपल्याला निसर्गाला द्यायचा आहे. आता तो कसा द्यायचा, तर सर्वांशी प्रेमभाव ठेवून राहायचे. जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा पाण्याकडे बघून एक थॉट क्रिएट करायचा, विचार करायचा. पाण्याकडे खूप प्रेमाने बघायचे, जसे एखाद्या बाळाकडे आपण प्रेमाने बघतो अगदी तसे. पाणी हे अमृत बनते. आपण पाण्याकडे बघून जो काही थॉट क्रिएट करतो ते पाणी तात्काळ कॅच करते आणि तसे पाण्यामध्ये बदल होतात. कधीही पाणी दुःख, टेन्शन, डिप्रेशन यामध्ये प्यायचं नाही. जेव्हा पण आपण पाणी पितो तेव्हा सुख, शांती, पवित्रता, प्रेम हा भाव ठेवून पाणी पियायचे. जर तुमच्या शरीरामध्ये कोणता आजार असेल तर तो तुम्हाला जाणवणार नाही व हळूहळू तो निघूनसुद्धा जाईल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप आनंदी राहा. Thank you.